आम्ही चाललोय आता शेतामध्ये, जिभूच्या शेतात, जिथे आम्ही कॉलेजला असताना बी जायचो शेतामध्ये. आणि हे जे शेत आहे ना हे जवळच आहे गावापासून. इकडे गाव आहे, इकडे शेत. ते एरंडोल रस्ता जातो आणि हा इकडे पाचोरा रस्ता जातो. आणि इथे हे शेत आहे आता जिवारीचं शेत आहे जिभूदादाचं. असे काटेकोटे राहतात शेतामध्ये, असं काट्याकोट्यातून जावं लागतं असं. इकडे केळीचं शेत आहे. झोपीला आली तर
अरे बाळा,
हे बघा सुरेश दादा आता इथे भरणा करताय.
तुला मोजे सांगते तुम्ही का मोजे सांगितलं होतात ना काय?
<laughs> राम राम.
तू एक एक लाव ना.
एक एकच चालू आहे.
ते आता नाही कधी हा
नाही चालू आहे, चालू आहे.
ही मोटर आहे का इथे?
नाही
म्हणजे एक मटेरियल देत आहे का त्याच्यातून?
चालू आहे. तो झाटायचं मी राहतो इकडे.
हे बघा याच्यातून मटेरियल दिलं जातं असं शेतीला, केळीला. हे मोटर असते ठिबकने दिलं जातं नाही, ड्रिंचिंग म्हणतात याला.
हा
ही केळी आहे जबरदस्त. हे बघा हे केळं सुरुवात झाली आता केळं येण्याची. हे असं कमळ येतं खाली सुरुवातीला आणि मग हा केळीचा घड तयार होतो. हे बघा खाली इतकं थंडगार राहतं इथे, एसी सारखं राहतं डायरेक्ट, एकदम कूल.
हा करा ते बंडल आणलं तर डायरेक्ट या दहा तुम्ही पंधरा दिवसांनी तो बंडल नाही
हे बघा हा केळीचा गोळा
आधी बांधा गेला, आधी बांधा ना,
नायलॉन ना बंडल आणि डायरेक्ट बांधा राहायचं ते पहिले हाती मला पत्ती आणि गोडा फवारणी करा. नाही मला आणायचं आले मग
सोडत नाही
खाली कसामुळे पडत जात तसं तसं पडत जातात.
सुकायला नंतर आपण पत्ते पण काढलेले.
हे बघा हे असे पत्ती वगैरे काढताना हे पडून जातात हे असे केळं. एसी लावायची गरज नाही इथे, डायरेक्ट ओरिजिनल एसी. एसी घरापेक्षा कूल वाटतं इथे एकदम. जिबू तुम्ही नाही लावता साधे केळी?
नाही नाही
हम्म.
यांची पण राहायची आधी केळी जिबून त्यांची पण. जिबू केळी लावल्यानंतर कितला दिवस मिळते ना, म्हणजे केळी पक्क
तरी सात महिन्यामध्ये पक्क.
सात महिने लागतात.
सातव्या महिन्याला निस्वाड होते आणि हा आता झालंय, आता हा कटिंगला आहे.
हे आता निसवाड आहे म्हणजे. आता तुमच्या बागला किती किती महिने झाले आता?
आता याला जून तेवीस जूनला लावलेला आहे.
बरोबर.
जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, आता नऊ महिन्याचा बाग आहे.
हम्म नऊ महिने झाले या बाग.
बाराव्या महिन्यात बाग खाली होऊन जाईल.
म्हणजे बारा महिन्यानंतर हे पूर्ण उत्पादन ही शेती देईल. आणि त्याच्यात मग परत केळी घ्यायचं का दुसरं उत्पादन घ्यायचं ते मग हां दुबारला केळी पण घेता येते, नाहीतर मग दुसरं उत्पादन पण घेता येतं.
पुन्हा केळी त्याला दुबारला पिलबाग.
तर हे लॉंग टाईम म्हणजेच मोठ्या टर्मचं पीक आहे. पण हे एकाच वेळेस जर भाव सापडून गेला केळीला चांगल्यापैकी तर मग कमाई करून देत आहे.
बारा आणि नाही सोडा.
बारा तेरा फक्त नऊ आणि आठच केले.
ते जे हे बघा, हे बारा फण्या इथे निघाल्या की मग हे काढून टाकावं लागतं, याची कटिंग करून घ्यावी लागते.
फार
मग केळं मोठे होतात, पोसावतात केळं. आणि हे थोडेसे वेगळ्या टाईपचे केळं, सह्याद्री, काय नाव आहे याचं,
जी नाही.
जी नाही
G nine, Sahyadri G nine म्हणून व्हरायटी.
नाशिकची.
हां, नाशिक जैनची पण आहे, आपल्या जळगाव जिल्ह्यात जैनची पण आहे, पण त्यांचं आणि यांचं थोडंसं वेगळं आहे. हे काय बघा, हे कसं असतं शेतामध्ये अजून अमिबा म्हणतात वाटतं याला. हे पण जिवारीचं शेत पण जिबुदादाचं आहे. आता हा मक्का निसून गेला आहे, म्हणजे त्याचं कणीस हे बघा इथे येतो मक्का. हे बघ, त्याचे दोन कणसं एका झाडाला. आणि हा अमेरिकन आहे का साधा आहे?
साधा आहे,
साधा मक्का आहे हा,
हायटेक.
हायटेक. बरोबर. दोनच कणसं येतात का याला, का जास्त येतात?
हो, प्रत्येकाला आहे दोन दोन.
हम्म. आता याला पक्का होऊ दिला जाईल, मग कणसं तोडले जातील एक एक महिन्यानंतर.
एक महिन्यानंतर निघेल
मग त्याच्यानंतर मग त्याचं कणस मशीनमध्ये काढले जातील, मग ते मार्केटला जाईल विकायला मका सुकवल्यानंतर.
निघेल. ही ज्वारी ॲडव्हान्टाची
ही ज्वारी आहे, तर ही जी ज्वारी आहे हिचं कणीस बघितलं, हम्म
ॲडव्हान्टा जीचे.
थोडी पातळ झाली का?
हो, आता चांगली
हम्म पातळ असली की कणीस मोठं येतं.
जिबूचं पूर्ण आयुष्य शेतातच गेलं आहे. म्हणजे त्यांनी कुठलंच, आम्ही म्हणजे बचपनच्या लहानपणापासूनचे मित्र आहेत, म्हणजे शाळेत पहिलीपासून तर असं शिक्षण केलं आहे आम्ही. आणि त्याने कुठलंच ते शेतकी कॉलेज केलं होतं ना तू, रत्नागिरी खेडला शेतकी डिप्लोमा केला, पण त्याने नोकरीला प्रयत्नच केले नाही, कारण की वडील शिक्षक होते.
हो.
मग त्याच्यानंतर मग शेती सांभाळायला कोणी नव्हतं, मोठे भाऊ टीचर आहेत, त्याचे शिक्षक आहेत. मग त्याच्यामुळे त्याने मामाचीच मुलगी करून घेतली आणि शेतीतच लागून गेला. हे झाड आहे इथे, हे कशाचं झाड आहे काय
साग.
हे बघा किती मस्त गार सावली इथे. वा रे वा. हे असं गवतातून फिरावं लागतं शेतात, छोटीशी पायवाट असते. हरभरा आणलेला होता, हरभरा खाल्ला. आता चाललो आम्ही घरी. घरात चाला नाही का तिकडनं वारमा, तिकडच्या शेतात हरभऱ्याच्या शेतात जायचं आता.
ठीक आहे नॉर्मल.
त्याची झाडाजवळ रस्त्यावरच गाडी लावून द्यायची नाही तर रस्त्यालाच लागून शेत. हरभरा आहे हा. कोणता हरभरा आहे?
कोहिनूरमध्ये.
कोहिनूर हरभरा आहे.
कोहिनूर.
याला भाजून बी खातात, एकदम जबरदस्त लागतो हा. पावडर मिवडर मारेल नाही ना?
नाही नाही.
आबा काम करता आबा. गवत गवत कापण हा असं आहे का? अंग असतं या हरभऱ्याचं, खार राहतो ना त्याला, चरका मारतो ते एकदम. आणि जिवारी आहे का जीव दादर आहे काही?
दादा भर भर टाकलेले.
हम्म भड टाकलेले म्हणतात त्याला. पूर्ण शेत म्हणजे इथून तर ते झाडापर्यंत हे शेत.
आता जास्ती वल्ला आहे ना, एवढंच आहे का?
अजून खाण्यासाठी बस आहे का एवढा?
ले ना, ले चांगलं.
बघा आता हरभरा घेतला, आता घरी तोडून भुजून खावं लागतं तव्यावर. असं डायरेक्ट काड्यांचं मध्ये पण भाजता येतं त्याला आणि तव्यावर पण भाजता येतं.